शेती बदलते, आता वेळ आहे सेंद्रियतेकडून समृद्धीकडे वाटचाल करण्याची आणि ही वाटचाल सोपी करतात तुमच्यासारख्या मेहनती शेतकऱ्यांचे खरे साथी, आमची विश्वासार्ह उत्पादने. गोदावरी सुपर दाणेदार, फॉस्फो जिप्सम, मातीला मिळतो सल्फर आणि कॅल्शियमचा भरगच्च पुरवठा, म्हणजे पिकांची मूळ ताकद वाढते आणि उत्पादन होतं भरघोस. कृषी पॉवर ऑर्गॅनिक मॅन्युअर, जमिनीत जिवंतपणा निर्माण करणारे शंभर टक्के सेंद्रिय खत, फळ फळावळ, भाजीपाला आणि धान्य पिकांसाठी उत्तम निवड. नवरत्न पोटॅश, पिकांची झपाट्याने वाढ आणि फळ फुगवण्यासाठी आवश्यक पोटॅशचा शुद्ध स्रोत. साई सिलिकॉन नॅचरल आणि शक्ती गोल्ड डायटोमेट सिलिकॉन, पानं होतात मजबूत, कीड रोगांपासून संरक्षण मिळतं आणि पिकं होतात अधिक तगडी आणि टिकाऊ. किसान T M Gold organic manure, nitrogen, phosphorus आणि पोटॅशचं अचूक संतुलन, जे मातीचा पोत सुधारतं आणि पिकांचं आरोग्य राखतं. कृषी मॅक्स, एकच उपाय, सर्व पिकांसाठी उपयोगी, सल्लाही शास्त्रीय आणि परिणामही खात्रीशीर. आणि शेवटी प्रोम, म्हणजे फॉस्फेट रिच ऑर्गॅनिक मॅन्युअर, फॉस्फरसचं नैसर्गिक आणि सेंद्रिय रूप, जे पिकांची मुळं बळकट करतं. मग वाट कसली पाहताय? सेंद्रियतेचा स्वीकार करा आणि शेतीला द्या यशाचं नवं बळ. माती ठेवा सुपीक, आता खरी समृद्धी आपल्या हातात आहे. अधिक माहितीसाठी संपर्क त्र्याहत्तर पन्नास नव्याण्णव दहा सदुसष्ट.